आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता श्रावण महिना लवकरच सुरू होत आहे आणि श्रावण महिन्यामध्ये भरपूर सारे व्रत, वैकल्य, सणवार असतात. त्यापैकीच एक जे व्रत आहे किंवा एक जे पूजन आहे जे श्रावणामध्ये आवर्जून आपण केलं पाहिजे ते म्हणजे जिवतीचं पूजन किंवा याला जरा जिवंतिका पूजन असं देखील म्हणतात. तर यावर्षी पंचवीस जुलैला श्रावण महिना सुरू होतोय आणि पंचवीस जुलैला पहिलाच दिवस जो आहे श्रावण महिन्याचा तर तो शुक्रवार आहे आणि हे जिवतीचं पूजन आपल्याला श्रावणामध्ये शुक्रवारच्या दिवशी करायचं असतं. आता हे पूजन का करायचं किंवा हे व्रत का करायचं, तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत करायचं असतं. आपल्या मुलांचं प्रत्येक अडचणीमधून, संकटामधून रक्षण व्हावं, त्याचबरोबर आपल्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, आपल्या मुलांची चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी, आपल्या मुलाला कोणाची दृष्ट होऊ नये किंवा आपल्या मुलाने नेहमी हसत खेळत आनंदी राहावं, यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी हे जिवतीचं पूजन करायचं आहे. आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभावं, येणारा भविष्यकाळ त्यांना चांगला जावा यासाठी हे पूजन करायचं असतं. मुलं तुमची छोटी असू द्यात किंवा मोठी असू द्यात, तुम्ही त्यांच्यासाठी हे व्रत किंवा हे पूजन करायचं असतं. तर हे जिवतीचं पूजन कसं करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्यासाठी बघा, असा आपल्याला फोटो लागतो जिवतीचा. यामध्ये सुरुवातीला तुम्ही बघू शकता नरसिंह आहेत आणि भक्त प्रल्हाद जे होते तर त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी हिरण्यकशिपू राक्षसाचा अशा प्रकारे पोट फाडून वध केलता आणि बाळ प्र प्रल्हादाची त्याच्यापासून किंवा त्या राक्षसापासून सुटका केलेली. त्याचबरोबर दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय बाळकृष्ण आहेत, त्यांनी कालिया नागाला पराभूत करून त्यावर वर्चस्व मिळवले. आणि मध्ये तुम्हाला दिसत आहे तर त्यामध्ये जीवती आहेत आणि त्यांचं पूजन आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर खाली दिसतंय तुम्हाला बृहस्पती आणि बुध यांची देखील आपल्याला पूजा करायची असते. तर पूजन करण्यासाठी चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं. आधी गणपती बाप्पांचं पूजन करायचं. गणपती बाप्पांना दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्या. तांदूळ ठेवायचे, त्यावर गणपती बाप्पांना स्थापना करायची आणि एक विडा ठेवायचा पानाचा, त्यावर सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळकुंड, लाल फूल, दुर्वा ज्या गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या ठेवायच्या. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशा प्रकारे आपल्याला मंत्र म्हणून पूजेला सुरुवात करायची आहे. आता हा जो फोटो आहे तर तो तुम्ही आणून ठेवा आणि श्रावणातल्या पहिल्या दिवसापासून तुमच्या देवघरामध्ये तो तुम्ही चिकटवून ठेवा. अशा प्रकारे आपल्याला फोटोला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि ज्या जीवती आहेत त्यांना देखील हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. असा हा फोटो तुम्ही देवघरामध्ये श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण ठेवायचा आहे किंवा तिथेच तुम्ही तो चिकटवायचा आहे. अशा प्रकारे कापसाच्या वस्त्राची माळ या फोटोला आपल्याला अर्पण करायची आहे. याची तुम्ही प्रिंट मारून आणली, कलर प्रिंट, आणि चिकटवलं तरीही चालेल. आता बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा आहे. आता जीवतीला किंवा जीवतीच्या पूजनाच्या वेळी आपल्याला दूध आणि त्याचबरोबर फुटाणे यांचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आता हे जीवतीचं पूजन तुम्ही श्रावणातल्या सगळ्या शुक्रवारी करू शकता. म्हणजे जेवढे शुक्रवार आहेत त्या सगळ्या शुक्रवारी तुम्ही हे पूजन करू शकता. पण तुम्हाला ते शक्य नाही दर शुक्रवारी असं पूजन करणं, तर श्रावणातल्या एका तरी शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारचं हे पूजन करायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी बघा दुर्वा, त्याचबरोबर आंब्याची पानं, पाच झाडाची पानं आणि आघाड्याची पानं जी आहेत तर ती अर्पण करायची आहे. जर शक्य असेल तर आघाड्याच्या पानांचा आणि दुर्वांचा हार बनवून देखील तुम्ही अर्पण करू शकता किंवा अशा प्रकारे जी पानं असतात, पाच पत्री असतात, तर त्यामध्येच तुम्ही दुर्वा, आघाड्याची पानं, आंब्याची पानं, त्याचबरोबर पेरू, जांभूळ असे पाच प्रकारचे पाच पानं देखील ही अर्पण करू शकता किंवा फक्त आघाड्याची पानं आणि दुर्वा अर्पण केल्या तरीही चालेल. आता बघा, त्यानंतर आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला जीवतीची ओटी भरून घ्यायची आहे. त्यासाठी एक बघा ब्लाऊज पीस किंवा खण घ्यायचा आहे, नारळ ठेवायचा आहे, तांदूळ आणि पूजेचं साहित्य आणि दक्षिणा म्हणून तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एक रुपयाचं फक्त एक नाणं जरी ठेवलं तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला जीवतीची ओटी इथे भरून घ्यायची आहे. तर ही ओटी देखील तुम्ही श्रावणामध्ये कोणत्याही एका शुक्रवारी भरू शकता. आता बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी असा जीवतीचा उपवास करू शकता. या उपवासाला तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, पण शक्य नाही तर फक्त तुम्ही हे पूजन तरी करा. आणि एखाद्या शुक्रवारी तुम्हाला शक्य असेल करणं तर उपवास करून तुम्ही असं पूजन करू शकता. किंवा जर तुम्हाला सगळ्या शुक्रवारी श्रावणातल्या उपवास करायचा असेल, हे पूजन करायचं असेल तसं देखील तुम्ही करू शकता. ते शक्य नाही, तुम्ही एका शुक्रवारी कोणत्या तरी उपवास करा आणि हे पूजन करा, किंवा उपवास न करता देखील तुम्ही फक्त पूजन देखील श्रावणातल्या शुक्रवारी अशा प्रकारे करू शकता.
आणि जो आपण दूध साखरेचा नैवेद्य, फुटाण्याचा नैवेद्य दाखवलेला आहे तर तो घरातल्यांनाच प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि जी ओटी आहे तर ती एखाद्या सवाष्णीला घरामध्ये बोलवून शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हीच ओटी सवाष्णीला देऊ शकता किंवा एखाद्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये नेऊन तिथे ही ओटी ठेवली तरीही चालू शकते. तर आवर्जून अशा प्रकारे श्रावणामध्ये शुक्रवारी जीवतीचं पूजन प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचं. तुम्हाला समजलं असेल कशा प्रकारे हे जीवतीचं म्हणजेच जरा जिवंतिका पूजन करायचं आहे. या पूजनासाठी हा जो फोटो आहे किंवा ही जी प्रिंट आहे तो तुम्ही घेऊन यायची आहे. आणि श्रावणातल्या पहिल्या दिवसापासून, आता पहिला शुक्रवारच आहे यावर्षी, त्यामुळे पहिल्या दिवशीच तुम्ही तुमच्या देवघराच्या भिंतीला हा फोटो चिकटवून ठेवायचा आहे संपूर्ण श्रावण महिनाभर. आणि दर शुक्रवारी अशा प्रकारे असं तुम्ही पूजन करायचं आहे. अगदी साधं सोपं पूजन आहे, पाचच मिनिटं लागतात. आणि बघा तुम्ही जीवतीची आरती देखील म्हणू शकता. मी जी आरती आहे जीवतीची तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्कीच तुम्ही ती आरती देखील अशा प्रकारे म्हणायची आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पाची म्हणा आणि नंतर जीवतीची म्हणा, त्याचबरोबर लक्ष्मीची आरती, दुर्गादेवीची आरती या दिवशी तुम्ही म्हणू शकता. तर नक्कीच असं हे जीवतीचं व्रत जे आहे प्रत्येक आईने आपल्या मुलीसाठी, मुलासाठी अवश्य श्रावण महिन्यात
हे व्रत करा. ज्याप्रमाणे बाळ प्रल्हादाची सुटका हिरण्यकश्यपू राक्षसाच्या तावडीतून झाली, त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे बाळ कृष्णाने कालिया नागावर विजय प्राप्त केला, त्याचप्रमाणे आपल्या मुलांचे देखील प्रत्येक अडचणीमधून, संकटामधून रक्षण व्हावे. त्याचबरोबर नेहमी त्यांनी प्रगतीच्या वाटा चालाव्या.
त्याचबरोबर त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येऊ नयेत,
त्यांचे आरोग्य चांगले राहावे, यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे व्रत नक्कीच केले पाहिजे. आणि ज्या शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे पूजन करणार आहात तर त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांचे औक्षण करायचे आहे.
हे औक्षण तुम्ही कोणत्याही एका शुक्रवारी करू शकता किंवा शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही दर शुक्रवारी देखील अशा प्रकारे औक्षण करू शकता. पण अवश्य आपल्या मुलांसाठी असं जीवतीचं पूजन आपल्याला करायचं आहे आणि त्यानंतर मुलांचं औक्षण देखील करायचं आहे. जीवतीचं पूजन केल्यानंतर तुम्ही या दिवशी पाच कणकेचे दिवे बनवून या पाच कणकेच्या दिव्यांने जीवती देवीची आरती देखील करू शकता. आणि हा जो नैवेद्य आहे दूध साखरेचा आणि फुटाण्याचा, तो मुलांना देखील तुम्ही खायला देऊ शकता. घरातील सगळ्यांनी हा नैवेद्य खायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना जीवतीचे पूजन कसे करायचे हे कळेल.